महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांची टक्केवारी जास्त लागत असल्याने रस्त्यावरील पॉल हटवण्याचे काम रोखले, मनसेचे शहराध्यक्ष राहुल रत्नपारखे यांचा आरोप. जालना शहरातील सिमेंटचे रस्ते झाले असून या रस्त्यावर महावितरणचे पॉल रस्त्यात आल्याने अपघाताचे प्रमाण वाढलेले आहे. महावितरण रस्त्यावरील पॉल हटवण्याचे काम महानगरपालिकेकडे देण्यात आलेले आहे. महानगरपालिकेने दोन माजी नगरसेवकला काम घेण्यात आले आहे. मात्र जास्त टक्केवारी लागत असल्याने महावितरणचा पोलचे काम रोखण्यात आलेले आहे, असा आरोप मनसेचे शहराध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी उपस्थित केलेला आहे.
जय महाराष्ट्र. मी राहुल बाबांराव रत्नपारखे, महाराष्ट्र निर्माण सेना शहराध्यक्ष, जालना. आज माझ्या मागे बघता तुम्ही, हे गांधी चमन ते रेल्वे स्टेशनचा रोड आहे. महानगरपालिकेने अनेक टायमापासून इथं फार मोठे मोठे ऍक्सिडेंट झालेले आहे आणि याचे कारणीभूत हे मधामध्ये आलेले खांब आहेत. हे विजेचे खांब जे मधामध्ये आलेले, तिथं सिव्हिल हॉस्पिटल पाशी पाहिलं तर मोठी डीपी मधात आलेली आहे आणि महानगरपालिकेचं अर्धवट काम आहे. महानगरपालिकेच्या गुत्तेदारांनी आणि खांडेकर साहेबांनी यांनी मिळून संगनमतानी जालना शहराचे कसे जास्त पैसे खाता येईल असं संगनमतानी हे काम त्यांनी थांबवलेलं आहे, असा आमचा आरोप आहे त्याच्यावर आणि थेट आरोप आहे. आणि राहिला विषय, आज जालना शहरामध्ये ह्या ह्या रोडसाठी एवढे म्हणजे बरेचसे आमचे सामाजिक कार्यकर्ते असतील, राजकीय नेते असतील, यांनी सगळ्यांनी आंदोलन केले तरी खांडेकर साहेबाला याचा परिणाम होत नाही. खांडेकर साहेबाला नुसतं कमिशन आणि नुसतं कमिशनशी देणं घेणं आहे, बाकी कोणाशी काही देणं घेणं नाहीये. आता राहिला हा रोडचा विषय. हा रोडचा विषय आता मला काही माझ्या सहकारी मित्रांनी असं सांगितलेलं आहे की हा रोडाचं काम जवळपास ह्या ह्या कमीत कमी इथं अपघात झालेला असल्यामुळे ह्या रोडचं जवळपास सगळं सँक्शन झालं, पण काही खांडेकरच्या फक्त फक्त त्याला टक्केवारी जास्त पाहिजे म्हणून आमचा असा आरोप आहे. आमचा असा आरोप आहे की याला फक्त टक्केवारी जास्त पाहिजे म्हणून यांनी ह्या कामाचं रोड ह्या ह्या खांबाचं काम आतापर्यंत केलं नाही, आमचा असा आरोप आहे. अशा निर्लज्ज आणि म्हणजे डोकं नसलेल्या माणसांनी खरंच जालना शहराला सोडून द्यावा, कारण की हा जालना शहराला मनस्ताप झालेला आहे. हा जालना जसं एखाद्याला मनोरुग्ण होतं ना, तसं याला मनोरुग्ण फक्त पैशासाठी झालेला आहे. पैसा कसा खाता येईल एवढं मनोरुग्ण याला झालेलं आहे. अहो, इथं लोकांचे जीव चालले. अहो, कितीतरी शालकरी मुलं असतील, वयोवृद्ध लोक असतील आणि येणार जाणार लोक, साधी दोन गाड्या पास होत नाही हो. एवढा मोठा करोडोचा लाखोचा तुम्ही रोड बनवला. अहो, तुम्हाला काहीतरी वाटू द्या, जनाने मनाची लाज धरा. आणि आमचा असा तुमच्यावर आरोप आहे की तुमच्या फक्त कमिशनसाठी, फक्त कमिशनसाठी तुम्ही हे काम अधुरं ठेवलं, आमचा तुमच्यावर असा आरोप आहे. एवढं बोलतो, थांबतो. जय महाराष्ट्र, जय मनसे.